विष्णुपुरी गावाची जी ओळख आहे श्री दत्त मठ संस्थांमुळे ओळख आहे. अ, दत्त जन्मोत्सवानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेले आहे. तसेच अ, गुरु शिष्याची जी परंपरा आहे गेल्या चाळीस ते पंचेचाळीस वर्षापासून आपण जीवन ठेवलेली आहे. एकंदरीत या अनुषंगाने काय प्रतिक्रिया देतो?
आज या पुण्यनगरीमध्ये विष्णुपुरी हा सर्वात प्राचीन हा गाव आहे. किमान अकराशे ब्याण्णव म्हणजे साडेआठशे वर्षापूर्वीचं मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये आजपर्यंत जे परंपरा आहे, दत्त जयंतीचा प्र कार्यक्रम पूर्वीपासून चालत आलेला आहे आणि आजचा हा कार्यक्रम या वर्षी खूपच आनंदामध्ये झालेला आहे.
या ठिकाणी अकराशे ब्याण्णवचा ऐतिहासिक अ, पुरातन मठ आहे, अ, त्या अनुषंगाने काय?
हा मठ असणारा ऐतिहासिक आहे. अकराशे ब्याण्णवचा असल्यामुळं साडेआठशे वर्षापूर्वी ज्ञानेश्वर महाराजाच्या जन्माच्या अगोदरचा असल्यामुळं येथील विष्णुपुरी या गावाची ओळख म्हणजे विष्णुपुरी मठच आहे. म्हणून याचं सर्वात प्राचीन असल्यामुळं याचं पावन आणि सुंदर अशी मंदिराची व्यवस्था आहे.
दरवर्षीच आपण एक धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करत असता गावकऱ्यांचा याला प्रतिसाद कशा पद्धतीने?
सर्व गावकऱ्यांचा प्रतिसाद असतो, सर्वांनी आम्हाला मदत करतात आणि त्यांच्यामुळेच हा कार्यक्रम या ठिकाणी होतो.
या ठिकाणी ऐतिहासिक अ, गाथा आहे आणि बुरुज देखील आहे. काय सांगा?
याचं महत्व काय?
ऐतिहासिक जातं म्हणजे त्यावेळेस लाईट नव्हती. अशा जुन्या पिढीपासून या ठिकाणी सर्वात जास्त म-, मंदिरामध्ये माणसं राहत होते, भक्तगण राहत होते. त्या भक्तगणाला पिठाची गिरणी किंवा त्यावेळेस उपलब्ध नव्हती, म्हणून हे मोठ्या जात्यावर दळून सर्व लोकांना या ठिकाणी भंडारा दिला जात होता.
अकराशे ब्याण्णवचा शिलालेख देखील आपल्याकडे उपलब्ध आहे. त्या मठामध्ये काय
शिलालेख असणारा अठरा अकराशे ब्याण्णवचा आहे आणि सर्वात अगोदरचे महंत जे होते धनपती भारती, नंतर झाले त्यांचे मौनी महाराज. असे मौनी महाराज या ठिकाणी ते तीन होऊन गेले. आठशे वर्षापूर्वी झाले, तीनशे वर्षापूर्वी झाले आणि मागील साठ सत्तर वर्षाखाली एक मौनी महाराज झाले.
अ, श्री अ, दत्त मठ संस्थान आहे विष्णुपुरीचं. अ, वर्षभरामध्ये कोणते विविध धार्मिक कार्यक्रम आपण राबवतात?
वर्षभरामध्ये सर्वात अगोदर आषाढी कार्तिक, आषाढी ललित असणारा कार्यक्रम होतो. त्याच्यानंतर श्रावण महिन्यामध्ये ग्रंथपठण होते. त्याच्यानंतर दुर्गा मातेचा कार्यक्रम खूप उत्साहामध्ये होतो आणि चौथा कार्यक्रम म्हणजे दत्त जयंतीचा कार्यक्रम. वार्षिक असे चार कार्यक्रम होतात. चातुर्मास होतो आणि दर पौर्णिमेला महा पौर्णिमा महापूजा असते आणि दर गुरुवारी भजन असते. अशा प्रकारचे कार्यक्रम या ठिकाणी होतात.
आज दत्तजन्म हा उत्साहामध्ये आपण या ठिकाणी साजरा करत आहात. सर्व भाविकांना काय आवाहन करणार, काय सांगणार?
भाविकांना एकच सांगायचं की आता हा जर प्रगट दिनाचा कार्यक्रम आहे, सर्वांनी या ठिकाणी उत्साहामध्ये <clears throat> प्रतिसाद दिला, <clears throat> गावकऱ्यांनी सुद्धा आपल्याला प्रतिसाद दिला, म्हणून हा कार्यक्रम अतिशय सुशोभित झालेला आहे. इथे ना विविध प्रकारचे बाई संत महंत या ठिकाणी येऊन या ठिकाणी सर्व कार्यक्रमामध्ये सहभागी असतात. त्यामुळं अतिशय आन-, उल्हासाचा हा दिवस आहे.
अ, दत्त जयंती निमित्त देवाकडे साखरे काय घालतात?
दत्त जयंती निमित्त देवाकडे साकडं एकच आहे की सर्वात पुरातन मंदिर असून या ठिकाणी सुविधा कोणतीही नाही. इथं कोणत्याही राजकारणी किंवा आमदार खासदारांनी कोणत्या प्रकारचा आम्हाला मदत केलेली नाही किंवा कोणी इतर लोकांनी मदत केली नाही. कळस सुद्धा या ठिकाणी नाही मंदिराचा. लहान लहान मंदिर सुधारले पण आमच्या मंदिरावर कळस आतापर्यंत नाही. म्हणून सर्वांनी या ठिकाणी काहीतरी मदत करावं ही अशा प्रकारची आम्हाला इच्छा आहे.